सर्वसामान्यांच्या अंतकरणातला दाखवतो आम्ही क्लेश. नमस्कार, मी रिपोर्टर निलेश. सांगोला तालुक्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. सांगोला तालुक्यातील महूद रोड, दुपारची वेळ, तापलेलं ऊन आणि एका सामान्य तरुणाचा असामान्य अंत. नवनाथ बसवेश्वर पलसे हा 35 वर्षाचा तरुण मेडिकलमधून औषध घेऊन दुचाकीवरून घरी परतत असताना अचानकच निम्या रस्त्यामध्ये हृदयविकाराचा तीव्र झटका येतो आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात गाडी कोसळते आणि त्यातच त्यांचा हात फ्रॅक्चर होतो, डोक्याला मार लागतो. लोक मदतीसाठी धावून येतात, रुग्णालयात घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु रुग्णालयात नेण्या अगोदरच मृत्यू तिथं पोहोचतो आणि दुर्दैवी त्यांचा अंत होतो. क्षणात होत्याचं नव्हतं झालं, एक जिवंत माणूस क्षणात संपला. मागे राहिलं फक्त डोळं विस्फारलेलं कुटुंब आणि थरारलेली माणसं. आपल्या सगळ्यांना या गोष्टीचा विचार करावा लागेल की 35 वर्षाचा तरुण, ना व्यसनी ना दुर्लक्ष करणारा, तरीही हृदयविकाराचा बळी. हा आजार आता वय पाहत नाही, कारण माणसाची जीवनशैली बदलली आहे. ही बातमी फक्त एका व्यक्तीपुरती नाही, तर आपण सर्वांनी स्वतःसाठी थोडासा वेळ दिला पाहिजे, कारण कधी, कुठं आणि कशी वेळ आपल्यावर येईल हे कोणालाही सांगता येत नाही. त्यामुळं सर्वांनी सतर्क राहिलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.